नमस्कार मित्रांनो, सिने इंडस्ट्रीतून एक खळबळजनक घटना समोर आलेली असून एका 21 वर्षीय तरुण अभिनेत्रीने नुकताच या जगाचा निरोप घेतलाय. चला जाणून घेऊयात कोण आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सिनेसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री nikita naiyar या BScच्या विद्यार्थिनी होत्या. nikita naiyar या कोल्लम येथील करुणापल्ली येथील रहिवासी होत्या. अभिनेत्री आजारपणामुळे कोची येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मल्याळम अभिनेत्री nikita naiyar यांना विल्सन रोग नावाचा दुर्मिळ आजार झाला होता. आजारपणामुळे त्यांच्यावर दोनदा शस्त्रक्रिया करण्यात आली, मात्र शस्त्रक्रियेनंतर त्यांचा एका आठवड्यानंतर निधन झालेले. अभिनेत्री nikita naiyar या मॉडेलिंग व टीव्ही चित्रपट इंडस्ट्रीत प्रसिद्ध अभिनेत्री म्हणून ओळखल्या जात होत्या. अभिनेत्री nikita naiyar यांच्या निधनाने त्यांचे वडील डॉनी थॉमस आणि आई नमिता माधवकुट्टी यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. तर अशा तरुण अभिनेत्रीच्या जाण्याने संपूर्ण मनोरंजन विश्वावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेत्री nikita naiyar यांना भावपूर्ण श्रद्धांजली.